हॅलो फ्रेंड्स, मी सारिका आणि आपल्या चॅनलमध्ये एकदम मनापासून सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण काही किचन टिप्स अशा बघणार आहोत ज्या झिरो खर्चामध्ये आहेत आणि तुम्हाला खूपच उपयोगी पडणार आहेत आणि लाईफ टाईम पूर्ण उपयोगी पडणार आहेत अशा काही टिप्स आहेत, तर त्या बघून घेऊया काय आहेत ते. बरेच वेळा आपण सामान भरतो आणि काहीसे असे प्लास्टिकचे पेपर असतात जे आपल्याला सामानामध्ये येतात. सामान प्लास्टिकशिवाय बॅगशिवाय येऊ शकत नाही, तर त्यासाठी ह्या बॅगचा वापर तुम्ही करू शकता, बरेच प्रकारे वापर करू शकता. पण आज आपण अशा 2-3 आयडिया बघणार आहोत जेणेकरून तुम्ही असा वापर करू शकता. बरेच वेळा तेलाचे डाग पडतात खाली, की बरेच वेळा आपल्याला किचन साफ करावं लागतं, तेलाच्या बरणीच्या खाली बरेच वेळा डाग पडतात, तर ते न होता काय करायचं आहे, तर हे जे प्लास्टिक आहे ते ठेवून घ्यायचं आहे. जिथे पण तुम्ही तेलाच्या वस्तू ठेवणार असाल किंवा इतरही डबे असतात, तर डबे अशा प्लास्टिकच्या वस्तू ठेवण्यासाठी खाली वापर करायचा आहे, जेणेकरून खालची बाजू ही धूळ लागत नाही आणि डब्यांखालीही धूळ लागत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही वापर करू शकता वस्तू ठेवण्यासाठी. तर हे सगळ्यात महत्त्वाची टिप आहे. त्यानंतर इथे ते बरेच वेळा वेस्ट झालेले जे भरलेले बुक असतात, तर बरेच वेळा आपण टाकून देतो, नाहीतर काय करतो की म्हणजे 1-2 रुपयेमध्ये विकून टाकतो. तर ते रद्दी न विकता काय करायचं आहे, तर बरेच वेळा आपण अशा पद्धतीने आपला हे असतात मसाल्याचे डबे असतात आणि काहीशा बऱ्याचशा वस्तू आहेत ज्यांच्या खाली आपण वस्तू घेताना खाली सांडते आणि बरेच वेळा खराब होतं आणि सारखं आपल्याला घासावं लागतं, डबे साफ करावे लागतात. तर ते न करता काय करायचं आहे, आपल्याला व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचं आहे एकदाच. त्यानंतर खाली असे 1-2 जे पेपर आहेत, वेस्ट झालेले पेपर आहेत, जे नको आहेत ते पेपर आहेत, तर ते खालच्या बाजूला उभं आणि आडवं अशा पद्धतीने ठेवायचे आहेत. आणि त्याच्यावरती काय करायचं आहे, आपल्याला आपली जी भांडी आहेत, तर जी मसाल्याच्या डब्यांमधली छोटी छोटी भांडी असतात तर ती त्याच्यावरती ठेवायची आहेत. अशाने काय होतं की जेव्हा आपण मसाले बरेच वेळा वापर केला जातो तेव्हा खाली सांडतात आणि डबा खराब होतो, तर ते डबा खराब होणार नाही. आणि बरेच वेळा काय होईल की आपला पेपर काढला, चेंज केला तर प्रश्न मिटला, खालीही घाण होणार नाही आणि डबा आहे असा नवीन राहील. त्यानंतर येणार आहे आपली तिसरी टिप्स. तिसरी आणि महत्त्वाची टिप्स, बरेच वेळा काय होतं आपल्याला पापड वगैरे भाजायचे असतात आणि आपला काटा जो आहे तर तोच मिळत नाही, तर बरेच वेळा प्रॉब्लेम येतात, बरेच वेळा आपल्याला फेस करावं लागतं, कुठे ठेवलं आहे हे लक्षातच येत नाही. बरेच वेळा वस्तू असतात जवळच, पण ते ऐनवेळी मिळणं खूप कठीण असतं, कारण हे असतं की आपल्याला वेळच्या वेळी जागेवर न ठेवण्याचा परिणाम किंवा आपण ठेवतो पण विसरतो.
कधी कधी घासायला असतात, त्याच्यामुळे लवकर वापरात येत नाही. तर त्यापेक्षा काय करायचं, हे दोन काटे घ्यायचे आहेत, एकमेकांच्या अपोजिट साईडला ठेवायचे आहेत, रबर बँडने ते लावून घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने तुम्ही सहजासहजी एक सेकंडमध्ये का बनवून पापड आणि ते जे पण आहे तर ते तुम्ही पटकन कामं करू शकता. तर ही सगळ्यात सोपी पद्धत आहे आणि मिळत नाही म्हणून रडण्यापेक्षा आहे त्याच्यामध्ये कसा ॲडजस्ट करून वस्तू लगेच करू शकतो. तर हे तुम्हाला इथे दाखवण्यात आलेलं आहे की आहे त्या वस्तूंमधूनच आपण मार्ग काढून कसं आपले जे किचन आहे तर त्या यूजमध्ये आणू शकतो वस्तू. त्यानंतर येणार आहे ते आपण बरेच वेळा जुनं झालेलं असतं, तर जिथे आपण भाजी कापून कापून खालच्या वेळा बरेच वेळा गुळगुळीत झालेला असतो भाग, तर ते प्लास्टिकच्या वस्तू कट करताना इकडे ह्या त्या साईडला असं घसरलं जातं आणि व्यवस्थित आपले कांदा म्हणा जी पण भाजी आहे ती कट होत नाही. तर ते हालू नये यासाठी काय करायचं, तर दोन रबर बँड लागणार आहेत, तर एक ह्या साईडला आणि एक ह्या साईडला आपल्याला लावून घ्यायचं आहे. तर अशाने काय होणार आहे की आपलं जे भाजी कट करताना सतत आपल्या लादीवरून घसरतं, तर हे आपल्या लादीवरून घसरणार नाही आणि तुम्हाला खूप उपयोगी पडणाऱ्या वस्तू आहेत. आणि रबर बँडचा वापरही तुम्ही बरेच ठिकाणी करून व्यवस्थित अशा किचन टिप्स फॉलो करू शकतात आणि बरेच उपयोग आहेत किचनमध्ये रबर बँडचे. फक्त 10 ते 12 रुपयेमध्ये खूप सारे मिळणारे रबर आहेत, पण त्याचे खूपच किचनमध्ये वापर आहे. तर ते आपण हळूवार बघणार आहेत की काय काय वापर आपण करू शकतो ते. तर अशा पद्धतीने दोन्ही साईडला जे आहे तर ते ठेवून घ्यायचं आहे आणि बघू शकता तुम्ही, तर हे इकडे इकडे जाणार नाही. भाजी कट करताना तुम्हाला काहीही प्रॉब्लेम नाही येणार नाही, एकाच ठिकाणी राहील अशा पद्धतीने. आणि जर तुमचा पोळपाटही इकडे इकडे होत असेल पोळी करताना, तर चारही बाजूलाही तुम्ही रबर बँड लावला खालच्या बाजूने, तर आपली पोळी ही पोळपाट हा ह्या त्या साईडला असं होत नाही आणि तुम्हाला युजफुल वाटेल. त्यानंतर येतात ते औषधाचे रॅप. औषधं म्हणजे बरेच घरी बरेच वेळा वापरणारे आहेत, कोणी वापरत नाही असं नाही, प्रत्येकाला गरज पडणारी ही औषधं आणि रिकामे पेपर प्रत्येकाकडे असतात, तर ते आपण काय करतो, युजफुल नाही म्हणून डस्टबिनमध्ये टाकून देतो, बरोबर. तर त्याचा आज वापर बघितल्यानंतर तुम्ही कधीच ते फेकणार नाही. तर आपल्याला काय करायचं आहे की थोडंफार असं आहे तर ते पेपर घ्यायचे आहेत, जे औषधं संपलेले आहेत तर त्याचे रिकामे जे कागद आहेत ते घ्यायचे आहेत आणि त्याचा एक गोळा टाईप बनवायचा आहे. आता गोळा म्हणजे काय, कसं बनवायचं आणि त्याचा वापर काय हे आपण इथे बघणार आहोत. तर ते अशा पद्धतीने दोन्ही हातात पकडायचं आहे आणि गोल गोल साईडला फिरवून आतल्या बाजूला जे कडक भाग असतो, जे वाटतं की आपल्याला हाताला लागेल, तर ते आहे ते आतल्या बाजूने घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने वाटी टाईप गोलाकारमध्ये आतल्या बाजूला मिक्स करायचं आहे. जसं आपण गोलाकारमध्ये बनवतो, आपली जी घासणी असते त्या पद्धतीने आपल्याला हे गोलाकार बनवायचं आहे, वाटी टाईप बनवायचं आहे. आतल्या बाजूला थोडंसं घ्यायचं आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित असं बनवून घ्यायचं आहे. आता ह्याचा वापर काय, तर ह्याचा वापर होणार आहे कुठलीही जळलेली वस्तू तुम्हाला चमकवण्यासाठी याचा वापर होणार आहे. तर ती कशी आणि काय, तर तुमचा तवा बरेच वेळा घाण झालेला असतो, कढई घाण झालेली असते, तांब्याची भांडी घाण झालेली असते, तर ते काढण्यासाठी बरेच वेळा याचा वापर होतो आणि एकदम भांडी चमकतात. तर ते काय करायचं आहे, घासणीच्या वरती नेहमी हे जे बनवलेलं आहे औषधांचं, तर हे ठेवायचं आहे, ह्यातला साबण लावायचा आहे आणि घासायचं आहे. ह्याने आपला तवा आणि कढई एकदम चमकणार आहे. आणि जळक्या वस्तू ज्या आहेत तर त्यांच्यावरती याचा वापर केला तर एकदम कमी वेळामध्ये आपण वस्तू आणि भांड्यांवरचं काळं काढू शकणार आहोत. तर हा एकदम सोपा उपाय आहे. त्याचनंतर बरेच वेळा खिडक्यांच्या साईडला खाचांमध्ये बरेच वेळा धूळ होते, घाण कितीही साफ केलं तरी बरेच वेळा घाण होते. तर वापर करणार आहोत इथे ब्रशचा, जो तुम्ही टाकून देणार आहात ब्रश जो खराब झालेला आहे आणि टाकून द्यायचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ नक्की बघा. तर हा टाकून न देता काय करायचं आहे की पाणी घ्यायचं आहे, पाणी शिंपडायचं आहे आणि बरेच वेळा खाचांमध्ये जिथे आपले बोटं पोचू शकत नाही तिथे ब्रशच्या नक्की पोचू शकतो आणि आपण पूर्णपणे सगळे जे टाईल्स आहेत त्या क्लीन करू शकतो. एकदम युजफुल असा ब्रश आहे, जेणेकरून तुम्ही कुठेही कितीही आतमध्ये गेलेली घाण तुम्ही काढू शकता. आणि खिडक्यांच्या मधोमधली जी घाण असते ते साफ करण्यासाठी, ग्रिल साफ करण्यासाठी तुम्हाला बराचसा उपयोग होणार आहे ब्रशचा. तर अशा पद्धतीने तुम्ही वापर करू शकता. तर हा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे. त्यानंतर बरेच वेळा येतो तो टोमॅटो केचप असतं, तर त्याचं रॅपर आपण संपलं की टाकून देतो, बरोबर. तर संपले आहेत म्हणून आपण बरेच वेळा टाकून देतो, पण त्याच्या खाली आपण विचार करत नाही की बराच सॉस शिल्लक राहिलेला असतो. तर काय करायचं, आपला हात पोचू शकत नाही किंवा हाताने आपण काढू शकत नाही, पण आपल्या घरी सहजासहजी पोळीसाठी वापरतो आपण, तर ते असतं. तर ते लाटणं घ्यायचं आहे आणि खालच्या बाजूने वरच्या बाजूला हळूवारपणे दाब देऊन वरच्या साईडला खेचायचं आहे. अशाने काय होतं की पूर्णच आपला सॉस आहे तर तो वरच्या बाजूला येतो आणि आपला सॉस वाया जाणार नाही. आणि बरंचसं तुम्ही बघू शकाल की बराचसा सॉस आपला खाली राहिलेला होता आणि तो आपण तसाच पेपर टाकून देणार होतो. तर ही आयडिया नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.
त्यानंतर येतो तो शेव. शेव म्हणजे भुजिया शेव किंवा कुठलंही अशा पद्धतीचे पेपर असतात, तर ते आपण बरेच वेळा टाकून देतो. तर टाकून न देता त्याचा वापर आपण करू शकतो, कारण त्याला एक प्रकारची जीप असते. तर जे जीप असते तर त्यांनी हवा आत किंवा बाहेर जाऊ शकत नाही, अशा पद्धतीने ह्या जीप असतात आणि कुठलीही वस्तू याच्यामध्ये नरम पडत नाही. तर याचा वापर तुम्ही नक्की करू शकता. कुठलीही जी वस्तू नरम पडणारी आहे असं वाटतंय तुम्हाला आणि ती बाहेर अशीच पडून आहे वाऱ्यावर, तर त्या वस्तू तुम्ही यामध्ये वापरू शकता, याच्यामध्ये ठेवू शकता. सपोज तुमच्याकडे सण आहे, तुम्ही पापड बनवलेले आहेत आणि पापडासाठी एवढा मोठा डबा नाही आहे, तर सरळ तुम्ही अशा गोष्टींचा वापर करू शकता. त्यानंतर येणार आहे ॲपल. तर ॲपल बरेचसे जणांना आवडतो. पिकनिकला नेतात, स्कूलमध्ये मुलं नेतात किंवा कॉलेजमध्ये असणारी मुलं नेतात किंवा आपण स्वतः प्रवास करताना, ट्रॅव्हल करताना वापरतो. तर ते बरेच वेळा कठीण जातं की आपल्याला कट करणं, प्रवासामध्ये कट करून खाणं कठीण जातं. तर ते कट केलेली वस्तू एकदम ताजी कशी ठेवायची, तर हा इथे तुम्हाला दाखवण्यात आलेला आहे. तर आपण 4 फोडी करून घ्यायच्या आहेत, 4 8 जे पण तुम्ही काही करणार असाल त्या. आणि बरेच वेळा अशा ओपन केल्यानंतर धूळ जाते, घाण बसते, ते नंतर खावत नाही आपल्याला. तर अशाने काय करायचं आहे, तर फोडी करायच्या आहेत आणि गोल करून त्याला आपल्याला रबर बँड लावायचा आहे. रबर बँड लावल्याने काय होतं की आतपर्यंत धूळ जात नाही, माती जात नाही आणि ॲपल आहे असा फ्रेश राहतो, काळा पडत नाही. आणि पटकन कुठेही गेलं की तुम्ही रबर बँड काढून पटकन आपल्या फोडीही हाताने घेऊन खाऊ शकता. अशा पद्धतीने हा एकदम सगळ्यात सोपा उपाय आहे. मुलांना देऊ शकता, स्वतः ट्रॅव्हल करू शकता. इथे तुम्हाला सुरी न्या, सुरीचे काही प्रॉब्लेम होणार लागणार, तर हे सगळं झंझटमारी न करता अशा पद्धतीने वापर करू शकतात. त्यानंतर येतात ते लिंब. लिंब बरेचशा लोकं घरी, प्रत्येकाच्या घरी असतात, तर बरेचसे काही माहिती नसल्यामुळे बरेचसे वेळा वाया जातात लिंब. तर कट करून ठेवतो, पण त्याचा नंतर काही 4 दिवसातच ते सुकून जातात आणि अशा पद्धतीने रस येत नाही आणि नाविलाजाने फेकून द्यावे लागतात. त्यानंतरच असे जे लिंब आहेत तर ती बरेच दिवस ठेवून काळी पडतात. तर हे उपाय याच्यासाठी काय करायचं आहे की लिंब आपली कायम फ्रेश राहावी. तर बरेच वेळा घरात प्लास्टिकचे डबे असतात, तर जे आता केक हा डबा आहे तर तो केक आणलेला आहे, तर असे डबे असतात. बरेच वेळा आपण हॉटेलमधून हे जेवण मागवतो, बरेच वेळा ते डबे असतात, तर ते फेकून न देता काय करायचं आहे, स्वच्छ धुवून व्यवस्थित ठेवायचे आहेत. आणि काही डब्यांमध्ये तुम्ही कढीपत्ता, कोथिंबीर व्यवस्थित अशी ठेवू शकता, जेणेकरून फ्रेश राहील. जे पण भाज्या असतात भाज्या कटिंग करून ठेवू शकता आणि अशा पद्धतीने लिंबही ठेवू शकता. तर लिंबा अशाने काय होतं की आतमध्ये वारा जात नाही आणि व्यवस्थित अशी झाकून ठेवल्यामुळे कायम आपल्या ह्या वस्तू भाज्या ह्या एकदम फ्रेश राहतात, ताज्या राहतात आणि ही एकदम छान पद्धत आहे. तुम्ही कितीही लिंब आणली तरी 15 ते 20 दिवस खराब होणार नाही, एकदम अशी हिरवीगार आणि ताजी राहतील. तर ह्या सगळ्या टिप्स आहेत, ह्या टिप्स एकदम झिरो बजेटमध्ये आहेत, तर तुम्ही वापरू शकता. Aapla channel आवडत असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.